तसेच देवा नमन करून आयचे सांगे आदिवासी स्पोर्ट्स अँड कल्चरल क्लब आणि आयोजित केल्या आदिवासी महोत्सव टू थाऊज ट्वेंटी फाय ह्या प्रोग्रामाक आमच्या मधी उपस्थित आहात गोय राज्याचे आर्ट अँड कल्चर मिनिस्टर श्री गोविंद सर तसेच गोय राज्याचे सोशल वेलफेअर मिनिस्टर श्री सुभाष फलदेसा सर तिव रिवेंसी जेडपी मेम्बर सुरेश केपेकर एस टी कॉर्पोरेशन चेयरमैन वसुदेव मेंगावकर डायरेक्टर ऑफ आर्ट एंड कल्चर सुगुण आमचे हम प्रेसिडेंट प्रेजिड अटल ग्राम एजेंसी चेयरमैन शशिकांत गांवकर वर्किंग प्रेसिडेंट उटा विश्वास गावड़े आणि सगळी पंचायतीचे सांगे कॉन्स्टिचे सरपंच अँड कॉन्सिलर आणि सगळे पंच मेंबर यांचे हा आँ ह्या आमच्या प्रोग्रामात स्वागत करतो सांगायचे म्हणजे आमची उटाची एक मिटींग झाली हांगाच जाल्ली वाडे कॉल नंबर वनाक आमचे गोविंद गावडे सर उपस्थित असले त्यांना आम्ही एक मना चिंत की आम्ही आदिवासी महोत्सव सांग्यार करतले आणि तो विषय त्यांनाच हांवें आर्ट एंड कल्चर मिनिस्टर गोविंद गावडे फुड्या मांडलो तो म्हण स्व बाब तू मुखार सर आपण असे फुडल्यान आणि हेच हांवें मागीर आमचे सर सुभाष सर आणि आमदार हेजे फुड्या हो विषय मांडलो तो सर सदांच फाटल्यान आसताच त्यांनी सांगले तूं काय भिनाका आपण तुजे बरोबर आसा अशें करून आमी त्यांचा आशीर्वाद घेवन आम्ही मुखार सरले मुखार आसतना विचार येलो किद्यात हे करत टीम जाय फुल फ्लॅश टीम जाई म्हणजे आम्ही एक शंभर जणांची टीम तयार केली आणि ह्या प्रोग्रामा चालू लागले चाली लागता असताना आमक खूपशे हा मटेरियल जाय पडले कोणे जाऊ ही सगळी तयार काय पे करनासतना ही मल्ला ना को हे सगळे अरेंज केले त्या सगळे आमचे मेम्बरचे आणि जे जे कोणी एका एक हातभार लायला त्यांना हा धन्यवाद म्हणतो आज हो प्रोग्राम चालू झाला आमचा दोन दिसा खात फर्स्ट इज आमचे सगळे स्पोर्ट्स आणि फुगडी कॉम्पिटिशन असतं मग महिलां खाती स्पोर्ट्स असतले स्कुला खाती स्पोर्ट्स असतले वॉलीबॉल बॅडमिंटन आणि तसेच सोशल वेलफेअर डिपार्टमेंटा स्पॉन्सर केले आय कॅम्प आमचे फाटल्या स्कुलाकडे लागलेलं ला असा आणि तसेच आमकां सोशल वेलफेअर डिपार्टमेंटांतल्यान कलकी वाट हे मुवी बीन दाखयतले हांव त्या बद्दल आमचे सर आणि सोशल वेलफेअर मिनिस्टर हेजे धन्यवाद म्हणटा मुखार आसतना आम्ही प्रोग्राम आयज आम्ही पंधरा जणांचे वेगळे सत्कार करतले जे आमच्या समाजाक हेल्प करतात त्यांच्या आम्ही हॅल्प करतले आणि त्यांच्या बरे प्रमाणे आमक हेल्प केल्या तसेच गोविंद गावडे सर सराचे आम्ही सत्कार करतले कित्याक त्याने आमचे खातीर उटा हे लढाईक पन्नास दीस जेली गेलो त्याचे खातीर हा त्यांच्या आमची सांगे आदिवासी हेजे मार्फत त्यांचे सत्कार करतले तसं आमचा मेजर सत्कार जातो आमचे सर आणि एम एल ए सोशल वेलफेअर मिनिस्टर सर सुभाष फळे यांचा आम्ही सत्कार केला कि किया कारण एका त्यांनी आमच्या समाजा खातीर का कल्ला काजूर ह्या का। गावां ऑलमोस्ट थं रस्तो ना लो लो, काय नाशिले ते सगळे एस टी बांधव ते हो आमचे थंडी पंधरा कोटी म्हणून रस्ते केले का। जे काय गावां का रस्ता चालला ज्या गावां दोन हजार बारा निवडून येणा त्यांनी तो आख्खो रस्तो करून दिला असा त्या थंच आमचे सगळे एस टी बांधव ट्रायबल रिसर्च सेंटर ते सांग्यार हाडलेले असा कुणमी विलेज ही दहा वीस कोटीची प्रोजेक्टाची कुणमी विलेज जी आमचे कुणमीचे प्रॉडक्ट एक्झिबिशन जातले थी आमकां रोजगार मेळटलो हे प्रोजेक्ट आहा आहात ते आम्ही तेच सत्कार केला मुखार वतासनी हांव इतलेंच मागता दुसरे दीस आसता कला रंग प्रोग्राम जो वेगळे वेगवेगळे तालुक्याचे पार्टिसिपंट ये पार्टिसिपंट सगळे लोकांनी तो येवचो असे म्हणून हांव माझी दोन उतरां सोंपयतां